मस्त आता सणासुदीचे दिवस आहे आणि काहीतरी गोड बनवायचे आणि सणच असला पाहिजे असे नाही, तर नानकटाई कधीही म्हटली तरी खावीशी वाटणारा हा एक पदार्थ आहे. चला तर मग एकदम बेकरी स्टाईल नानकटाई आज आपण बनवणार आहोत, ती पण घरात असलेल्या साहित्यातच. तोंडात विरघळणारी, आतमध्ये एकदम सॉफ्ट व वरतून एकदम क्रिस्पी, एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरू करूया. एकदम छान आणि एकदम मस्त होणारी ही नानकटाई लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी. पण त्याआधी मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून सगळ्यांचं स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी इथे एक मी मोठा बाउल घेतलेला आहे व त्यामध्ये आपल्याला अर्धा कप हे तूप घ्यायचे आहे. आपला एक कप सेट करून ठेवायचा आहे व त्या प्रमाणात आपल्याला हे तूप घ्यायचं आहे. पण तूप हे आपल्याला सेमी मेल्टेड पाहिजे, म्हणजे अगदी मेल्टेड पण नको आहे व जास्त घट्ट पण नको, असं आपल्याला हे तूप पाहिजे आहे. तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पाहू शकता. एकदम पातळ पण नाही पाहिजे आणि ते पण रूम टेम्परेचरवर असलेले पाहिजे. इथे एक कप मी आणि सेट करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही हे तूप बघू शकता मी कसं घेतलेलं आहे ते. आणि आपल्याला एकदम परफेक्ट रेशो असल्यावर 100% नानकटाई तयार होईल व पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होणारी ही रेसिपी आहे. आता यामध्ये मी 3/4 कप ही पिठी साखर जी मिक्सरवरून मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेली आहे व कमी जास्त करून आपण हे पिठी साखर तयार करायची आहे व एकदम परफेक्ट मेजरमेंटने हे आपल्याला घ्यायचे आहे. इथे तूप व साखर एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचे आहे. बघा आता हे पिठी साखर पूर्ण पूर्ण मी 3/4 कप ही आपल्या तुपामध्ये घालून घेतलेली आहे व आपल्याला एकाच डायरेक्शनने ही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, हलवत राहायचे आहे. एकदमच क्रीमी स्ट्रक्चर होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचे आहे व त्याचा कलर देखील आपल्याला चेंज होतो. जसजसे आपण हे फेटत राहू तसतसे आपल्याला हा कलर व स्ट्रक्चर चेंज होत राहील. बीटरच्या साहाय्याने देखील तुम्ही हे फेटू शकता व फेटल्याने हे मिश्रण एकदम मस्त आणि हलकं होईल व त्यामध्ये एअर भरली जाईल. मला इथे 7-8 मिनिटं मला वेळ दिलेला आहे. मी इथे 7-8 मिनिटं, 7 ते 8 मिनिटं मला इथे वेळ लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता. याला फक्त जास्त मेहनत आहे फेटण्याचीच आहे. जर व्यवस्थित आपण जर फेटले तर आपली नानकटाई पण एकदम छान होईल. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित आणि कंटिन्यू आपल्याला हे फेटत राहायचे आहे. बघा छान असा कलर पण चेंज होत आहे व आपले हे जे बॅटर आहे किती छान मस्त हलकं पण झालेलं आहे. बघा आणि एकदम क्रीमीनेस, एकदम क्रीम सारखं झालेलं, अगदी लोण्यासारखं झालेलं आहे असं जरी म्हटलं तरी चालेल. बघा एकदम कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे.
बघा, एकदम छान आता हे तयार झालेलं आहे.
तुमच्याकडे घरी जर कोणी असेल असं
आता इथे आपल्याला तर त्यांची मदतही तुम्ही घेतली तरी चालणार आहे, कारण आपल्याला सगळ्यांनाच मिळून हे खायचं आहे. नानकटाई सगळ्यांनाच आवडते, त्याच्यामुळे अगदी लहानांना जरी तुम्ही हे फेटण्यासाठी दिलं तरी ते देखील फेटू शकता. हे बघा, मस्त असं छान झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. वा, एकदमच एकदम लोण्यासारखं झालेलं आहे व कलर देखील चेंज झालेला आहे. आता हे फेटून झालेलं आहे आपल्याला. तर त्याच्या आधी आपल्याला ज्या मी इथे कढईमध्ये करणार होती, पण माझ्याकडे कढई नसल्यामुळे मी इथं पातेल्यामध्ये करणार आहे. तर मी एक पातेलं घेतलेलं आहे व त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे व आपल्याला हे त्यावर झाकण ठेवून प्रीहीट करून घ्यायचं आहे 10 मिनिटं. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर 10 मिनिटं प्रीहीट करून घ्यायचं आहे. हे प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपल्याला ज्या टीनमध्ये आपल्याला हे करून घ्यायचं आहे त्या टीनमध्ये मी थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे व त्यावर मी एक बटर पेपर ठेवलेला आहे व त्यावर देखील तूप लावलेलं आहे. बघा, आता इथे मी चौकोनी घेतला होता, पण नंतर लक्षात आलं की ते माझ्या पातेल्यामध्ये बसणार नाही, त्याच्यामुळे मी नंतर गोल याच्यामध्ये केलेला आहे, चेंज करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे जे बॅटर आपण तयार केलेलं आहे त्यामध्ये आपल्याला आता एक चाळण ठेवून घ्यायची आहे. 1 कप मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे यामध्ये. आणि हे 1 कप मैदा इथं थोडासा मी जास्तच घेतलेला आहे, म्हणजे अगदी दाबून घेतलेला आहे बघा. आणि यामध्ये आपण बेसन पीठ 2 टेबलस्पून देखील टाकू शकतो, पण इथे घरात मला बेसन पीठ चालणार नाहीये म्हणून मी इथं बेसन पिठाच्या ऐवजी 2 टेबलस्पून मी अजून मैदा घेतलेला आहे बघा. आणि त्यानंतर मग मी 2 टेबलस्पून हे रवा घेतलेला आहे. यात जर तुम्हाला रवा पण घालायचा नसेल तरी चालेल आणि बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील टाकलं तरी चालणार आहे आणि रवा घातला नाही तरी चालणार आहे, पण रवा घालाच, कारण रव्याने कसा क्रंचीनेसपणा येतो, आपलं बिस्किट एकदम छान आणि खुसखुशीत होतात. त्याच्यामुळे इथे मी 2 टेबलस्पून बारीक रवा इथे मी घालून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यामध्ये जर तुम्हाला पूर्ण मैदा जरी वापरायचा असेल तरी तुम्ही ह्याच पद्धतीने व ह्याच मेजरमेंटने पूर्ण तुम्ही मैदा देखील वापरू शकता. आता इथे मी अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घालून घेतलेला आहे, 1/4 टीस्पून मी खाण्याचा सोडा घातलेला आहे बघा. बेकिंग पावडरने पण छान आपल्याला रिझल्ट मिळतो, पण मी याच्यामध्ये सोडा देखील घालून घेतलेला आहे, तुम्ही पण घालू शकता. आणि एकदमच छान बनेल आपली नानखटाई. आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे व मैदा चाळल्याने काय होईल, त्याच्यात जर काही लम्स असतील तर ते पण निघून जातील, काडी कचरा असेल ते पण निघून जाईल व असं चाळल्याने आपल्या याच्या पिठामध्ये चांगली एअर भरली जाते. सगळं व्यवस्थित असं छान असं चाळून घ्यायचं आहे बघा. आणि यामध्ये आपल्याला अगदी 2 पिंच मीठ घालून घ्यायचं आहे.
म्हणजे कोणत्याही गोडाचा पदार्थ तयार करताना थोडंसं मीठ घातलं तर त्या पदार्थाला खूपच छान अशी चव येते आणि आपलं जे गोड आपण जे घातलेले आहे ते एकदम व्यवस्थित बॅलन्स होतो. त्यामुळे आपल्याला थोडंसं अगदी मीठ घालून घ्यायचं आहे. बघा, आता हे आपल्याला अगदी हलक्या हाताने सगळं मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम अगदी त्याला दाबून दाबून मिक्स नाही करायचं आहे. जेवढं मिश्रण आहे आपल्या ते सगळं फक्त एकत्रित करायचं आहे. अगदी ओबडधोबड पद्धतीने एकत्र करून घ्यायचं आहे बघा, आणि व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. सगळं मिश्रण एकत्र करून असा गोळा छान बघा करायचा आहे. आता इथे बघू शकता की तुम्ही आपला गोळा तयार होतो आहे का. हा बघा, मी इथे बघितलं की माझ्या याच्यातला मिश्रणाचा हा गोळा व्यवस्थित तयार होतो आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण पिठाचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला जर वाटलं तुमचा जर गोळा तयार होत नसेल तर मग तुम्ही याच्यामध्ये थोडंसं अगदी तूप घालू शकता. पण लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही किंवा दूध पण टाकायचं नाही. हे तुपानेच आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. पण मला इथे गरज पडली नाही. व्यवस्थित असे छान मस्त असे गोळे तयार होत आहेत. बघा, तुम्हाला ज्या साईजची नानकटाई करायची असेल त्या साईजचा अगदी थोडासाच कमी घ्यायचं हे पीठ, म्हणजे त्यानंतर कारण नानकटाई आपली ही फुगते. अशा प्रकारे मी हे सगळे बिस्किट किंवा नानकटाई म्हणतो आपण, हे त्याचे गोळे मी तयार करून घेतलेले आहे. व यावर तुम्हाला पिस्ता बदाम जे काही सजवायचं आहे ते सजवून घ्या. मी याच्यावर बदामाचे काप जे आहे ते फिक्स करून घेतलेले आहे, टाकून घेतलेले आहे. व आपल्याला हे आपण जे 10 मिनिटं जे प्रीहीट करून ठेवलेलं पातेल आहे त्यामध्ये आपल्याला हे 20 ते 25 मिनिटं आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे OTG आहे तर त्या OTG मध्ये पण तुम्ही 170 डिग्री किंवा 180 डिग्रीवर 15 ते 20 मिनिटं तुम्ही हे बेक करून घेऊ शकता. इथे माझ्याकडे पातेलं आहे तर मी पातेल्यामध्येच बेक करून घेतलेले. बघा, 20 मिनिटानंतर मध्ये एकदा चेक करून घ्यायचं आहे 15 मिनिटानंतर. आता 20 ते 25 मिनिटानंतर बघा किती छान मस्तपैकी फुगलेलं पण आहे, पण अगदी हात लावला तर अगदी ते नाजूक असतात कारण ते खूप गरम आहे म्हणून. आता इथे आपल्याला हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर हे थोडंसं मी टीन बाहेर काढलेलं आहे व हलक्या हाताने आपल्याला, कारण ते गरम असल्यामुळे खूप नाजूक असतात, तर मी हलक्या हाताने एका प्लेटमध्ये हे व्यवस्थित काढून घेत आहे. बघा, आता हे सगळे मी काढून घेत आहे. एकदम व्यवस्थित एकदम छान झाले, वास पण खूपच सुंदर आलेला आहे. अशा प्रकारे मी ही दुसरे बॅचेस पण लावून घेत आहे व ती पण आपल्याला बेक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे मी माझे 22 ते 23 नानकटाई तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर, एकदम छान आणि कलर पण इतका सुंदर आलेला आहे. बघा, तुम्हाला जर अजून याच्यापेक्षा थोडा डार्क कलर हवा असेल तर 5 ते 7 मिनिटं तुम्ही अजून ठेवू शकता, पण जास्त वेळ ठेवू नका, नाही तर मग ती खूपच कडक बनते. ते इथपर्यंत ठीक आहे. तुम्ही एकदा नक्की ह्या पद्धतीने करून बघा. आता सण पण आलेले आहे आणि काहीतरी मुलांना नेहमीच गोड वगैरे लागत असतं. बाहेरची बिस्किटं खाण्यापेक्षा घरातल्याच वस्तूंनी आपण हे बनवून एकदम छान सुंदर होतात. तर तुम्ही नक्की करून बघा, मला नक्की कमेंट करा.